तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 ते पिंपरी गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. तर पिंपरी गावात येणाऱ्या चहूबाजूच्या रस्त्यांची दयनीय अवस्था आहे. शिरपूर टोल नाका वाचवण्यासाठी महामार्ग क्रमांक 3 ते पिंपरी गावात जाणाऱ्या रस्त्यांचा बायपास म्हणून उपयोग करण्यात येतो. रोज 24 तास शेकडो अवजड वाहनांचा वापर असल्यामुळे 6 महिन्यांपेक्षा जास्त काळ रस्ता तग धरत नाहीये. तर गेल्या 3 वर्षापासून रस्त्यावर डांबरचा अंश देखील शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळे गावकरी व शेतकरी यांना मोठ्या समस्येला तोंड द्यावं लागत आहे. रस्त्यावर हातभर खड्डे असून सुमारे 7 ते 8 फुटांचं खड्डे होऊन मोठ्या प्रमाणावर त्यात पाणी साचले. त्यामुळे वाहन चालकांना खड्ड्याचा अंदाज येत नाहीये. म्हणून अनेक वाहनं खड्ड्यात रुततात तर बाकी पलटी घेतात. रोज लहान मोठे अपघात होतात. त्यात वाहनांचं टायर फुटणे, छोट्या कारचं चेंबर फुटणे या गोष्टी नित्याच्या झाल्या. अनेक वाहनं घसरून थेट शेतात उतरतात, कारण रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर चिखल माती झाली आहे आणि रुतलेल्या वाहनाला काढण्यासाठी वाहन चालकांना क्रेन ऑपरेटर यांना 10 ते 12 हजार रुपये देऊन आपली वाहनं काढावी लागतात. यात कृषी मालाची ने आण करणारी वाहनं देखील आहेत. आधीच अतिवृष्टीमुळे शेतकरी बेजार झाला असून हा खर्च त्यांना परवडणारा नाही. हा रस्ता वाहनधारकांसाठी टोल चुकवण्याचं साधन असलं तरी गावातील शेतकरी बांधवांचा कृषी मालाच्या दळणवळणासाठी मुख्य रस्ता आहे. दिवसभरात महामार्गावरील तसेच बाभळे येथील स्टोन क्रशरवरून चालणारे 100-150हून अधिक अवजड वाहनं, टिप्पर तर गौण खनिजांची वाहतूक करणारे शेकडो डंपर चालतात. यांच्यामुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे.
आमच्या मागणीचा विचार करून हा रस्ता तात्काळ दुरुस्त करून द्यावा, अन्यथा आम्ही सर्व गावकरी मिळून तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. पण कारवाई झालेली नाही. आता शासनाने याच्यावर तात्काळ काहीतरी उपाययोजना करून या रस्त्याचं काम करून घ्यायला पाहिजे, ही आमची मागणी शेतकरी या नात्याने. हे आमचं ऊसाचं क्षेत्र आहे. ही केळी लावलेली आहे तिकडं आणि तो तिकडं कापूस लावलेला आहे. आता ह्या खड्ड्यामधून आम्ही माल कुठल्या पद्धतीने घेऊन जावा? निदान आम्हाला शासनाने हेलिकॉप्टरद्वारे किंवा ड्रोनद्वारे आम्हाला त्या माल आमच्या व्यापाऱ्यापर्यंत पोच करण्यासाठी काहीतरी वाहन द्यावं आम्हाला, कारण हा रस्ता गाडी चालण्याच्या लायकीचा राहिला नाही. पायी माणूस चालत नाही त्याच्यावर. मजूर अक्षरशः शेतातून येतात, रस्त्याने येत नाही. अशी परिस्थिती आहे आमच्या रस्त्याची. याची शासनाने तात्काळ दखल घ्यावी, कारण आता पुढच्या महिन्यात केळी कटिंग आहे, ऊसाची कटिंग आहे, परत आता 8 दिवसात कापूस वेचणीला येईल. आता तो माल गाडं बैल जर आणलं तर ते गाडं बैल अक्षरशः पलटी होऊन जातं आमचं. अशा परिस्थितीने हा रस्ता दुरावस्था झालेली आहे याची. 3 वर्षापासून आम्ही सतत पाठपुरावा करून शासनाला असेल, प्रत्येकाला जागी केलेला आहे आम्ही की तुम्ही या रस्त्याकडे लक्ष द्या, या रस्त्याकडे लक्ष द्या.